अशा अनेक गोष्टी आहेत. जेव्हा नारायणगाववर प्रशासक होतो, प्रशासक म्हणून एक विस्तार अधिकारी काम करत होतो, तेव्हा ग्रामसेवक म्हणून काम करत होतो, पंचायत समितीचे ज्युनियर इंजिनियर काम होते. कशा पद्धतीने प्रशासकावर दबाव टाकून खोटे बिलं काढण्याचं आम्ही हे केले ते केले असं केले तसं केले केलं, पण ते तेव्हा ते झालं नाही. आता हे माझ्या कानावर येत होतं ना, पण कशाला वाद घालायचा, कशाला काय सगळ्या गोष्टी करायच्या. ग्रामपंचायत निवडणुकीला पण जर मला बोलायची वेळ आली असेल तर मी बोललो असेल, पण गावच्या निवडणुकीत पडायचं नाही. गाव गावच्या पद्धतीने करतायत, सगळ्या गोष्टी सगळ्या मिळून करतायत, चालल्या पुढं चालल्यात. आता गाववाल्याने विश्वास टाकला, इथून पुढच्या पाच वर्ष तुम्ही कारभारी आहात. मी आता अजून एक आठ नऊ महिने आमदार आहेत, पुढं काय होईल काय बघता येईल. पण आपल्याला सहयोगाने, सहयोग समन्वयाने, जसं आपण यात्रेला एक होतो, तेव्हा जसं इतर कामाला एक होतो, तेव्हा विकास कामासाठी ज्या ज्या गोष्टी असतील, जेव्हा जे जे हाक देऊ किंवा ज्या ज्या काम करू त्यातून करा. लोकांना उगाचच वेठीच पकडू नका, हे मताचं मी आहे. आणि इथून पुढे आपण सर्वजण समन्वय राखाल अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
साहेब, नारायणगाव बस स्थानक सुसज्ज झाले, त्या ठिकाणी जे डांबरीकरणाचं काम झाले तिथं प्रचंड धूळ आहे, काम सगळं खराब झालंय, प्रवाशांना प्रचंड त्रास होतोय.
हो, त्याच्यात आता खडीकरणाचं त्याचं काम झालेलं आहे. त्याला वरती कार्पेट आणि सिलकोट जोपर्यंत व्यवस्थितरित्या कडेपर्यंत करणार नाही तोपर्यंत होणार नाही. आता आपल्या ह्या अंतर्गत रस्त्याचं काम झालं तर मी आता डी पी सीमधून नागरी सुविधातून जुन्नर नवीन स्टँड, जुन्नर जुना स्टँड, ओतूर स्टँड आणि आळेफाटा स्टँड या चार एस टी स्टँडला आपण त्याला पैसे आणले की तिथले आवार आपण सुधरवतोय. हा पण आता जो आवार आहे याला कार्पेट आणि सीलकोट करून कडेपर्यंत त्याला व्यवस्थित जिथं माती असेल ते पेविंग ब्लॉक टाकून किंवा कठडे करून तिथं गार्डन करून ते केल्याशिवाय ते अर्धवट कामाने म्हणजे होणार नाही, ते अर्धवट काम सोडून होणार नाही, पण ते भविष्यात केलं जाईल. अशा प्रकारचं कार्य निश्चित प्रकारे त्यात निधी टाकून करू आपण.
डेपो मॅनेजरने सांगितलं का पूर्णपणे ना ते उकळून घ्यायचं आणि या नॅशनल हायवेच्या लेवलला ती कॉन्क्रिटीकरण करायचं, असा प्रस्ताव आहे. असं डेपो मॅनेजर प्रस्ताव.
ठीक आहे, आता डेपो मॅनेजरने काय सांगितलं मी त्यांच्यावर चर्चा करतो, कारण आता हे जे हा जो रस्ता आहे, जो हायवे आहे, तो एस टी स्टँड आहे, याचे water line, drainage line, storm water line हे एका दिशेने व्हायला पाहिजे ना, ते इकडचं पाणी तिकडं, तिकडचं पाणी इकडं असं होता कामा नये. भविष्यात ते काम व्यवस्थित स्लोपने करून त्यांनी काय प्रस्ताव केला आहे आणि आपण काय काय करू शकतो ही त्यांच्यावर चर्चा करून पुढील मार्ग काढू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.